संत चोखोबा मंदिर पंच कमिटी त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने महसूल आयुक्तांना निधीसाठी निवेदन.
संत चोखोबा मंदिर पंच कमिटी त्र्यंबकेश्वर यांच्या मार्फत आम्ही नाशिक विभागाचे महसूल आयुक्त श्री प्रवीण गेडाम साहेब यांची भेट घेतली व कमिटीच्या वतीनं मागणी केली की सिंहस्थ निधीतून त्र्यंबकेश्वर येथे जे सिटी सर्वे नंबर 632 श्री संत चोखोबा महाराज समाधीस्थळ जागेचे बांधकाम व विविध उपयोगी सामाजिक कामे करण्यासंदर्भात आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलं व मागणी केली की भक्तांसाठी निवासस्थान बांधणे, त्याचप्रमाणे श्री संत चोखोबा महाराज मंदिराचा जीर्णोद्धार करणे, तसेच श्री संत निवृत्तीनाथ महाराज व संत चोखोबा महाराज मंदिर व समाधीस्थळ यांच्या दरम्यान असलेल्या नाल्यावर स्लॅब बांधून कॉन्क्रिटीकरण करणे, यामुळे वारकरी व भाविकांची येण्या जाण्याची चांगली सोय होईल. त्याचप्रमाणे धार्मिक प्रवचन व सामाजिक कार्यक्रमासाठी सुसज्ज असे सभागृह बांधण्यात यावे व अशी मागणी केली व इतरही मागण्या आम्ही साहेबांकडे केल्यात. साहेब स्वतः सिंहस्थ कुंभमेळ्याचे अध्यक्ष असल्यानं आम्हाला संत चोखोबा मंदिर पंच कमिटीलाही सिंहस्थ याच्यातून सिंहस्थामधून निधी मिळून आम्ही ज्या मागण्या सरकारकडं मागितल्यात त्या पूर्ण काय कराव्यात असे आम्ही साहेबाकडं निवेदनाद्वारे विनंती केली. धन्यवाद.
गेडाम साहेबांना संबंध कार्यकर्त्यांच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेले आहे. संत त्र्यंबकेश्वर येथे संत चोखोबा नावाने असलेली भूमी ही बऱ्याच वर्षापासून वंचित आहे. त्या ठिकाणी कोणत्याही सुखसुविधा नाही. या ठिकाणी असून येणाऱ्या यात्रेकरूंसाठी येण्या राहण्याची व्यवस्था नाही. या ठिकाणी प्रशस्त सभागृह व्हावं, या ठिकाणी अभ्यासिका व्हावी, विविध कार्यक्रम या ठिकाणी शासनामार्फत येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निधीतून करण्यात यावे. आमची तर मागणी अशी आहे की कमीत कमी 11,000 कोटी रुपये आलेले आहे, त्याच्यापैकी 200 कोटी तरी रुपये या संत चोखोबाच्या स्मारकासाठी शासनाने खर्च करावे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा आलेले होते. 18 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्र्यंबकेश्वर यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आले असताना या ठिकाणी जनतेला त्यांनी संबोधित केलं आणि जनतेने सुद्धा त्यांना त्या ठिकाणी असणारी देणगी त्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. बाबासाहेबांच्या येण्यानं त्यांचे पाय या ठिकाणी या भूमीला लागलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी शासन बाबासाहेब हे आलेले असतील त्या स्मारकांचा विकास करीत आहे. आणि याच्याच माध्यमातून आमची अशी विनंती आहे की या ठिकाणी सुद्धा बाबासाहेब आलेले होते आणि त्याचा एक ठेवा म्हणून या शासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या वास्तूचं, या जागेचं स्मारक मोठ्या भव्य प्रमाणात करावं अशी आमच्यातर्फे सगळ्यांतर्फे त्र्यंबक कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि त्र्यंबक तालुक्याच्या वतीनं, बौद्ध जनतेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना आणि वरती शासनाला पण आम्ही गेडाम साहेबांच्या मार्फत पाठवलेले आहे. स्वतः गेडाम साहेबांनी या ठिकाणी जातीने लक्ष घालून आणि या ठिकाणी असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचं त्यांनी अभिवचन दिलेले आहे, वचन दिलेले आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. जय भीम.
यावेळी उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे अनिल गांगुर्डे, शैलेंद्र गांगुर्डे, चंद्रशेखर बहाडकर, मुकुंद काळे, महिला आघाडीच्या कल्पनाताई पवार, सचिन गांगुर्डे, सोनू बल्लाळ, श्रीकांत पवार, प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.